नमस्ते मित्रांनो, आणखीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आज आपण चाललो आहे kurli पकडायला, म्हणजे खेकडी. गावाला आहे मी अजून. तर गावाला असल्यावर आता गणपती संपले तर काय ना काहीतरी उद्योग करावाच लागतो. तर आपण पकडायला चाललोच खेकडे. काय होते आपल्यासोबत बघूया आपण. तर ब्लॉग एंडिंगपर्यंत नक्की पहा. आणि पाऊस खूप पडत असल्यामुळे छत्री घेऊन आलो आहे, बघू शकता तुम्ही. लय पाऊस आहे गावाला, पण बघू पावसात आपण खेकडे पकडूया. चला तर मग आपण आता तिकडे जाऊया.
कोण रे बा?
मीच खेकडे पकडायचं काम सुरू झालेलं आहे.
शिकार पहिली दिसली.
फुल ना फुलाची पाकळी तरी भेटली पाहिजे आम्हाला.
हा,
अरे ते मोच्या पण पाणी उडते पा.
उडू दे.
गढूळ पाणी आलं नाही.
नीट बघा, नीट बघा, नीट बघा.
गढूळ पाणी आलं रे. गढूळ पाण्यामध्ये
मॅन वर्सेस वाईल्ड.
स्वतः काय दिसणार नाही.
छोटा khekada आहे आता, काय ही एवढी सत्य यात भागाव आता. अजून भेटले नाहीत, बघू.
लय मोठा khekada.
या ठिकाणी अजून एक पांढरा khekada भेटलेला आहे. आम्हाला तुम्हाला झूम करून, ए भाऊ तिथे टॉर्च मार जरा, त्या साईडला मारतोस. हा बघा, ठीक आहे. आता हे पांढरा khekada आम्ही खात नाही, तर बघू आता पुढे काय अजून भेटतंय.
त्याला जीवदान देतो आम्ही.
तर आम्ही त्याला जीवदान देतोय. हा, या ठिकाणी पहिली भावानी झालेली, पहिली मोठी भावानी.
पहिली मोठी भवानी इधर पिशवी.
मोठी थांबा जरा एक मिनिट, त्याला पद्धतीत दाखव जरा.
जर चावल चालेल तुझ्या पद्धतशीर आवाज.
हे बघा, पद्धतशीर पहिली भावानी झालेली.
लय मोठा khekada भेटलेला आहे.
आता यानंतर भावानी होत राहणार. तुम्ही ब्लॉग एंडिंग पर्यंत बघा. एक तर आलो आम्ही असल्या रानात आलो, जिकडं बघावं तिकडं अंधार. या ठिकाणी तर आम्हाला खेकडी भेटली नाहीत. आता आम्ही पुढच्या स्पॉटला चाललोय. आपल्यासोबत आपले दादा पण आहेत. तर चला तर आपण बघूया काय भेटते का नाही आपल्याला. नशिबाने काहीतरी भेटेलच असं वाटतंय.
ए नाही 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 दिन्या दिन्या लगेच फास्ट गेलास तर ना तर संपला विषय.
बघा तिकडे मी पकडतो. मोठा khekada भेटलाय या ठिकाणी. धावपळ चालली पोरांची.
गेला आता नाही भेटत.
भेटेल का नाही माहिती नाही. गेला गेला तो थोडा थोडा वर वर नाही नाही वर गेलाय तो, भेटणार तो.
ए ये लवकर. गेला आता, गेला तू आता. नाही नाही.
या ठिकाणी तो आत गेलेला आहे. बघू भेटतोय का नाही.
अरे हे काय ना, ती दगड काढ, ती वरती आपोआप पडल. हलते ती दगड. हा काढ. ए तू काय लक्ष ठेव. हा ती दगड काढ ती.
खेकडं काढण्यासाठी पूर्ण प्रयत्न चाललेले आहेत.
हा चल, येऊ दे येऊ दे. खालची खालची काढा पाहिजे ती.
मी आला असेल तो चिरडून.
हा काढ. ए दबा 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 दबा. आबा आला खाली. आबा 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 इथं इथं.
अरे तो पाहिजे खाली बघा, या ठिकाणी भेटलेला आहे. लय मोठा भेटलेला आहे. भाऊ तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
काय नाही. हे बघ, हे बघ.
ए थांब दाखव इकडं.
आहे का पण
ए
जिवंत आहे काय? खपला. धू धू त्याला धू.
तिथंच घे. अरे तिथंच जा. अरे नाही, इथंच जा. अरे यायला काय दिन्या? इकडे बघ, इकडे जा, ए. अबे इथं इथं नाही.
रात्रीचं खेळ चालू आहे, शोध मोहीम चाललेली आहे इकडे.
हम्म.
भेटले तर भेटतील, नाही तर नाही. संघटनेचे अध्यक्ष विकी भाऊ महाडिक येतात, त्यांचं नाव तुम्ही अगोदर पण तुम्ही यांना बघितलेलं आहे. ठिकाणी अजून एक khekada भेटलेला आहे, दादा काढतोय, थांबा थोडा वेळ.
हम्म.
खूप कष्ट आहेत. हे बघा मोठी साईज आहे ही. बस अजून काय पाहिजे? हा अजून चार पाच भेटले तर बस झाले.
लिंक पाठवा.
आणि अजून एक खेकडी भेटलेली. हे बघा, ए हे दाखव साईज दाखव.
दाखव ना आता भेट साईज.
हे बघा बरीच मोठी.
हे पकड पकड, खडीन फाडला.
या ठिकाणी आपल्याला किती खेकडी भेटली दाखवतो. आत्ता जो भेटलाय तो लय मोठा आहे साईज. हा बघा, हा बघा केवढा मोठा आहे बघा. तुम्हाला कॅमेरा छोटा असेल पण खूप मोठी साईज आहे. सोय झाली बाबा आमची आज. आणि ब्लॉग एंडिंगपर्यंत नक्की पहा, तुमच्यासाठी स्पेशल आहे. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. पोरं गेलीत खाली, तुम्हाला दिस दिसत असेल टॉर्च वगैरे तर. हे बघा शोधकाम मोहीम सुरू आहे. आमची गाडी इकडे लावली. मजे मजे बघू शकता तुम्ही केवढी मोठी साईज आहे.
अरे असे ठेवते काय होत नाही.
हे दोनच अक्क भरलेले.
राहता मरायचे नाहीत ना?
मग कशा मरणार?
आणि अनुभव माणूस विकी भाऊ, यांना तुम्ही पहिल्या ब्लॉकमध्ये बघितले, शिमग्याच्या ब्लॉकमध्ये. आणि आमचा दादा. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्ही खातो, तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा.
ए ए चिमा इकडे. भाकरी मग काय
हा, आता कळेल ना त्याच्यात.
काय खाल्लास? काय त्यांची मस्ती नुसती.
माझ्या हाता एवढा आहे हा, तुम्ही बघू शकता केवढा मोठा आहे. माझा हात बघा आणि khekada बघा, चावल बिवल या भीतीने. भाऊंची पण थोडी पाटलेली आहे, पण ठीक आहे.
ओके, ठेवू का?
हो ठेवा भाऊ आता. चला आता आपला ब्लॉग इथेच संपलेला आहे. तर ब्लॉग तुम्हाला का कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.